प्रेक्षक मंडळींनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता मंजू तात्यासाहेबांना अटक करते. तर तात्यासाहेब म्हणतात की तुझी एवढी हिंमत झाली का मला अटक करायला चालली आहे तू? तुला काय वाटतं मी तुझ्या हाताने खरंच अटक करते तुम्हाला? सोडणार नाही मी तुम्हाला. फक्त हा तात्यासाहेबाचा चेहरा सगळ्यांनी लक्षात राहू द्या. आणि तात्यासाहेब सगळ्यांना धमक्या देत राहतात. तर आता लगेच तात्यासाहेब म्हणतात एक दिवस हा तात्यासाहेब मोहिते आमदार होणार, ते मंत्री होणार आणि मंत्री दिसणार बघा तुम्हाला नाही तर. तर हे बघा मी मंत्री झालो ना, तुम्ही सगळेजण तयार राहा, सगळे हवालदार कॉन्स्टेबल सगळे तयार राहा, तुम्ही जाधव साहेब सगळे तयार राहा, कारण की तुम्हाला मी नोकरीवरून काढून टाकेल मग, असं ते म्हणतात. तर आता ते म्हणतात की मी मंत्री झालो ना, नाही तर तुम्हाला मी माझ्यासमोर असं सॅल्यूट करायला लावेल. ज्या हाताने आज मला तुम्ही अटक करायचा प्रयत्न करताय ना, त्याच हाताने मी तुम्हाला हे करायला लावेल, तुम्हाला त्याच हाताने मी मला सॅल्यूट करायला लावेल, असं तात्यासाहेब म्हणतात. तर आता जाधवसाहेब म्हणतात की बास झालं तात्यासाहेब तुमचं हे सगळं काही का करताय सगळे नाटकं, बस आता, आता तुमचं कोणी सहन करून घेणार नाही आहे आणि तुम्हाला कोण जेलमधून सोडेल आता. अहो तुम्ही कशासोबत पकडल्या गेलात माहिती का? अंमली पदार्थ राकेट आणि काय तुम्ही कशासोबत पकडत गेलाय माहिती नाही तुम्हाला? अहो अंमली पदार्थ आणि तुम्ही एका पोलीस कॉन्स्टेबलला अटक केली आहे, त्याच्यासोबत तुम्ही पकडले गेलात आणि तुम्हीच वरून आम्हाला शिकवताय काय? काही वाटत नाही का तुम्हाला? तर आता लगेच ते म्हणतात की काय वाटत नाही का म्हणजे काय? तुम्ही आम्हाला काय समजताय? अहो हे तात्यासाहेब तुम्ही काय झालायत आणि तुम्ही आता जेलमध्ये जातायत आणि तुम्ही लवकर सुटायला असं वाटतंय का तुम्हाला? तर आता लगेच तात्यासाहेब म्हणतात की तुम्ही कोणत्या जमान्यात राहताय जाधव साहेब? अहो तुम्हाला माहिती का असे आमदार खासदार गुत्तात बाहेर येतात, काय नाही होत, कोणी काही करू शकत नाही. आता पैसा फेकलात मी एक दिवस पण नाही राहू शकत आतमध्ये, बघा तुम्ही नाहीतर, असं जाधव तात्यासाहेब त्या जाधव साहेबांना म्हणतात. तर आता ते म्हणतात की चला हवालदार माने घ्या यांना, चला आज जेलमध्ये घेऊन, आणि त्यांना घेऊन ते तिकडे निघतात. तर आता इकडं जी मंजूची आई आहे ती म्हणते की ओ मम्मी साहेब असं का करताय तुम्ही, आमचं घर आम्हाला पाहिजे, राहू द्या ना. तर आता लगेच जी आत्या आहे ती म्हणते की काय गं, आणि आत्या लगेच आता मम्मी साहेबांना म्हणते काय गं तुला एवढी मदत केली आहे, तुला आम्ही 30 लाखाला घर दिलं एवढं कम किमतीत आणि तूच आम्हाला वरून म्हणते का आता तुमचं घर नाही आहे, आता आम्ही काय करायचं सांग ना, आम्हाला वाटलं तू एवढं पैसे देशील, पैसे पण नाही दिली, झाली का मोकळी तू आता लगेच. तर लगेच आता ती मम्मी साहेब तिथून निघून जाते. तर आता आत्या लगेच जी आत्या आहे ती म्हणते की अगं अमृत तुला माहिती का हे सगळं कायसाठी केलं मी? अगं आपल्या भल्यासाठी केलं, आपल्या घर आपल्याला मी म्हटले हे घर विकून दुसरं नवीन घर घेऊ यासाठी हे मी सगळं केलं. तर आता ती म्हणते की काही गरज नव्हती आत्या तुला हे सगळं करायची, कशाला केलंस गं तू, तू सगळं चुकीचं करून बसलीस आता. तर आत्या म्हणते की मी काही नाही केलं, तुझ्या बहिणीने हे सगळं केलं आहे, तुझ्या बहिणीला विचार ना, असं म्हणते. तर आता लगेच आमरी म्हणते की आते तुझा शांत बस, तुला माहीत नाही आहे तू काय करून बसली ते.
आत्या म्हणते की तुझी बहीण जर सत्याला मम्मी साहेबांपासून वेगळा केलं नसतं ना तर हे सगळं काही झालंच नसतं. अगं त्या तुझ्या बहिणीमुळं मम्मी साहेबांनापासून तिने सत्याला वेगळं केलं ना, त्यामुळं हे सगळं झालं आहे असं म्हणते. आणि आता लगेच ती म्हणते की बास आता झालं. तर आता लगेच मंजूला ती म्हणते की थांब आता मी दीदीला फोन करते. तर आता इकडं जे पोलीस आहेत ते आता त्या साहेबांना घेऊन जातात आता. आणि इकडं जे दादूसाहेब आहेत ते मंजूला सॅल्यूट ठोकतात आणि मंजू दादासाहेबांना त्यांना. तर आता लगेच मंजू म्हणते की मला, तर आता सत्या आणि मंजू बाहेर येतात. तर आता सत्याला ती म्हणते की काय रे सत्या, तुझा माझ्यावर विश्वास नव्हता ना, हां जा तिकडं, मी तुझ्याशी बोलणारच नाही. सत्या म्हणतो की वाघमारे मला माफ करा, माझं चुकलं, मी तुमची माफी मागतो. आणि सत्या तिथे उठाभाषा मारतो, सॉरी म्हणतो. तर आता त्याचे बाकीचे मित्र म्हणतात की बघितला का आपला वाघ, साताऱ्याचा वाघ म्हणतोय स्वतःला, बघा बायकोसमोर काही चालत नाही त्याचंवालं, आपण काय मग. बलमा म्हणतो की माझं नाही, मी माझ्या बायकोसमोर सगळं चालवून देईल, मी बूट म्हणले की उठा ना, बस म्हणले की बसंती, असं तो म्हणतो. तर ते म्हणते की बघूयात ना लग्न झाल्यावर आम्ही आहात तुझ्यासोबत, असं म्हणते. तर आता इकडं जी मंजू आहे तेवढा तिला अमृतचा फोन येतो. ती म्हणते की काय गामरे, काय म्हणतीस? तर अमृता सांगते असं असं प्रकार झाला आहे. तर मंजू म्हणते घाबरू नकोस, मी आलेच. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं. हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.